काय व्हायला लागले? ही बघ, ही बघ, तयार व्हायला लागले ते. सकाळचे नऊ वाजलेत बघा. सगळे रात्री दोनला झोपून परत सकाळी लवकर उठले. आंघोळ केलेल्याचे चेहऱ्यात मेकअप नाही, काय नाही. आत्याला वाकर आलंय, वाकर आलंय. बघू तुझा ड्रेस. लांब सरक, लांब सरक. आमच्या श्रद्धूचा ड्रेस बघू, प्रांजूबाईचं. छान छान आहे की, छान आहे की. ए, झाला का छान ऍडजस्ट? नाही, छान दिसायला लागलंय. हा हा, कम्फर्टेबल आहे ना?
तिला फिट करून टाकले.
तर स्वराला आणि सौम्याला सेम सेम केलंय. मस्त.
आता काय नाही.
येताना मामीनं भरपूर अशा बांगड्या दिल्यात प्रत्येकांच्या हाताचे. आणि हे बघा, जे बांगड्या भरायचं फिलिंग लग्नाच्या आधी होतं ते आज इथे घरात चालू आहे. कसले आहे ते हो? नाजूक आहे ते का? हं, छान. लहान मुलांचे आहे ते हे का तुमच्या हाताचं हे?
हा,
ते तुमच्या हातात दिसतंय.
हे कुणाला बसतंय बघू.
हा, बरेच बांगड्या दिल्या ते हो.
मला हे बसेल.
कुठलं बघा.
असल्या घालून जायचं चमकीच्या.
मला म- हाय बाई बहिणी, मी ह्यातलंच घातलं म्हणून. पण हे छान आहे, रोज आधीमध्ये घाला. चांगलं आहे की आता हाय मला, तुम्ही घाला. हे वा, सांगोल्यात मी परवा दिवशीच घालून आलेले, खास बांगड्यासाठीच गेलेली. तुमचं चालू दे, तुम्ही घाला. घाल घाल, बसल किती कुठंपर्यंत बसते तिथंवर चढव. तर इथं बघा, हे बघा, कुठं कुत्तर बसते बघू. हिला दम निघेल काय परत तुला चिमणे? बास वहिनी, परत त्रास होईल बघा, गरम होईल. <laughs> बघते बघा बरोबर. काढायचे त्यांनी तयार होणे छान. मग सगळ्याच स्टेजवर का कुठं पण काढते मी. तुझं बे, तू तर अजून काहीच तयार झाली नाही. हा, नाश्ता खाल्ले की तयार हो. ओ, तुला वाटी देते सर तू. तर वहिनीने सगळ्यांसाठी छान उपमा केलाय. तर मस्तपैकी सगळे आता खाऊन घेतो आणि तयारीला लागतो. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले दहा. सगळे बच्चे कंपनी तयार झाले. श्रद्धा थोडं पिडते तिच्या आईला, हे नको आणि ते नको. तर हे बघा, मी पण छान असे तयार झालेले आहे. तर आजची हेअरस्टाईल जर बोलली तर परीनंच केलेलं आहे. तर म्हणाली आई साधं सिंपल नकोच. आणि ते मला काल क्लचर लावलेलं एकदम कम्फर्टेबल पण वाटेना. म्हटलं चला परीच्या स्टाईलनं तर परीच्या स्टाईलनं. तर स्वरा आणि सौम्या सेम टू सेम दोघे झालेले आहेत. आणि म्हटलं चला घरचं लग्न आहे, वन साईडच पदर घ्यावं, पोरींची इच्छा आहे तर चला म्हटलं. तर कसे तयार झाले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जे सगळे दागिने घातलेले आहेत ते सगळे लग्नातलेच घातलेले आहे. तर पाठीमागचं हेअरस्टाईल दाखवते. आणि पाठीमागचं हेअरस्टाईल बघा, असं परीनं केलेलं आहे आणि गजरा वगैरे असं सगळं लावून दिलेलं आहे. कसं वाटतं हे हेअरस्टाईल? आणि हे बघा लांबून असं दिसतं हेअरस्टाईल. आणि जास्त गरम पण होणार नाही आणि अगदी कम्फर्टेबल पण राहील. आणि जेव्हा आम्ही खरोखरचे गजरं घेईल त्यावेळेस गजरं लावून देणार, म्हणजे इकडे थोडे सोडायचे आणि इकडे थोडे घ्यायचे. आणि कसं वाटतंय असा लुक आहे बघा माझा. आणि थोडंसं फोटोशूट करणार आता वहिनी, मी, स्वरा सगळेच मस्त. हो.
घेतला काय?
हा, मुलींसाठी पडलं तर. आणि कड्या कुलप सगळ्या लावलंय, अंधार केलंय. तर वहिनीचं लुक आहे बघा असं. पोरीनी काय काय कोंबलंय ही बघा, कुलूपाय कुलूपाय छोटंसं काय काय घातलंय हातात, बांगड्या वगैरे भरपूर घातलंय. आणि वहिनीचं हेअरस्टाईल आहे बघा असं. तर अक्कलकोटमध्ये गेल्यावर घ्यायचे बघू गजरे. ए बास की काय काय घेते?
काढून ठेवायला मी.
हा, कुलूप आहे कुलूप आहे वय चेंबडी.
हा क्लच छान वाटतोय बघ.
छान आहे छान आहे, घालता घाला मग जास्त. हे छान आहे का हा छान आहे, आमचं असं चालू असतंय. तर वहिनी कसे तयार झालेत <laughs> हे पण नक्की सांगा. हा, फिट बसलं बघा. तू इकडे घरातनं दूध चपाती आणायचं लक्षात नाही. हे बघा, मी पण तिथं जात नाही म्हणून घाबरते त्यांचे. दुधाचं पाकिट. ए सरणार नाही त्याला. ए मंगू या इकडं. <laughs> चला जाऊया ना. आणि तर अण्णांचं चाललंय दुकान लावायचा. काय आणले की बांगड्या घातले पोरे? हा,
लवकर लवकर म्हणत लग्नात पोचायला आम्हाला साडे अकरा वाजले. तर नवरदेव शेवतीवरून आलेलं आणि आत्या ओवाळायची असते ना मुलीची, तर त्यावेळेस बघा तर आईनं मला दाखवायचं झालंच नाही ते. तर परात, परत एक मोठं ना आपलं तांब्याची कळशी छोटी आणि आरतीचं ताट वगैरे असं नवरदेवाला ओवाळतात. आणि ज्या नवरदेवाकडचे असतात त्यांनी परत आपल्याला मोर ओवाळणीचं म्हणून आहेर दिलेलं असतो. तर ते मिस झालं दाखवायला, काही हरकत नाही. खूप मोठी लॉंग स्टोरी आहे, तुमच्याशी मी अगदी सेपरेट बोलणार आहे. खरं एक प्रकारच्या माझ्यावर स्वामी कृपा झाली असे म्हणेल बरं का मी. खरंच मला अनुभवायला आले बरं का स्वामी म्हणजे काय आणि त्यांची प्रचिती काय असते ते. आज माझ्या बाबतीत खूप मोठी अशी घटना घडली. तुम्हाला जर मी सांगायला गेले तर लग्नाचं राहून जाईल आणि हेच गोष्ट मला सांगावं लागेल. आणि लग्नातली मग तुम्ही आता जर व्हिडिओ जरी बघत असला आणि माझ्याबरोबर ही कुठली घटना आज घडली ते जर मी सांगायला गेले तर लग्नाची मजा तुम्हाला येणार नाही. मग मी तुम्हाला ना आलेगावला आल्यानंतरच ती गोष्ट सांगेल. तर आल्या आल्या परत जी माझी म्हणजे जी माझी घटना बरोबर घडली ती आधी सॉल्व केलं. सॉल्व केल्यानंतर घाई गडबडीत लग्नात आलो. तर लग्नात बघा पोचलो होतो साडे अकराला, पण मंडपात यायला वाजले साडेबारा. तर नवरी आहे ना बावरले असते ना, तर नवीन नवीन माणसं असतात, तर एकदम म्हणजे भीतीचं वातावरण असतं. तर पटकन जॉईन झालो नवरीबरोबर ते, तर तिला स्टेजवरती न्यायचं चालू होतं. तर गावाकडं कसं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपलं छान रीतिरिवाजानुसार लग्न असतो. तर खूप छान असं लग्न झालं. जास्त गाजावाजा नाही, गोंधळ नाही, गडबड नाही, भांडणं नाही, अगदी शांततेत असं लग्न खूप छान असं पार पडलं. तिला नेलं स्टेजपर्यंत. चला म्हणलं आता थोडंसं रिलॅक्स व्हावं, कारण की जी माझ्या मनात भीती बसलेली होती ती भीती काय गेलेली नव्हती, <laughs> वरून काय दाखवलं नाही. पण म्हटलं आता चला रिलॅक्स जाऊन आता निवांत बसावं. तशी माझी इच्छाच राहिली नाही चला की स्टेजवरती जावावं, थोडंसं एन्जॉय करावं. पण अर्धा एक तासासाठी मला असं शांत बसावं असं वाटत होतं. तर बघा इथं स्टेजपर्यंत आणून तिला सोडलं. तर यांची पूजेची तयारी चालू होती आपलं लग्नाचं. जिथं आई बसली होती तिथं म्हटलं चला मामी पण बसलेले होते, आधी आहेर उपचार करून घ्यावं. तर <laughs> मामीला सगळ्यात आधी मीच आहेर केले सुरुवातीला. अजून कोणच मामीला असं आहेर उपचार केलेलं नव्हतं. म्हटलं चला मामींची ओटी वगैरे भरून घ्यावं. मामाला शोधलं, म्हणजे जोडीनं आहेर करायचं होतं मला, पण मामा पण घाई गडबडीत होते. म्हटलं चला आता मामींचीच ओटी भरून घ्यावी. तर ही माझी मामी आहे बरं का <laughs> मामी. तर आहेर आहेर करणं इथं माझं चालू आहे. तर आईच्या अंगावरची साडी त्या दिवशी दाखवायचं राहिलंच की जेव्हा मामा आले होते आईला साडी घेऊन, तर आई पिको फॉल ब्लाऊज रेडी करून आईनं साडी वेअर केलेली आहे. आणि मामींना आम्ही जी साडी घेतली मामीने सुद्धा वेअर केलेली आहे. तर आमच्या इकडे बघा मामी एवढ्या गडबडीत पाया पडतात बरं का. आणि इकडे आहे नवरदेव नवरी बघा. हा वेगळाच असतो प्रत्येकाच्या आयुष्यातला हा क्षण खूप म्हणजे खूप महत्त्वाचा असतो. तर आम्ही एका साईडला मस्तपैकी मामानं भरपूर असं रुखवत दिलेलं, त्या रुखवतामध्ये छान असं सोपा होता. म्हणलं चला त्या सोप्यावरती बसून एका ठिकाणी माझं शूट करणं चालू आहे. आणि लग्न छान पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर लगेच जे पुरुष मंडळी असतात गरमागरम पहिली पंगत जेवायला जातच असतात आणि पुढं जायला पण त्यांना खूप असं बरं असतं. बरेच अशी गर्दी गडबड गोंधळ होतं आणि बरेच नातेवाईक पाहुण्यांना बोलायला मिळतं. घाई गडबडीत आपलं काय असे ना, पण सगळ्यांची भेट होते, किती मनसोक्त बघा. इथं भाऊची आणि पाहुण्यांची आपली गप्पा चालू आहे. आणि इथं आईला बघा, तर जे आयुर्उपचाराच्या साड्या असतात तर बघा रुसाफुगी होऊ नये आणि प्रत्येकाला हळदी कुंकू मानोपचार मिळाला पाहिजे. तर प्रत्येकांना साडी देण्याचं काम चालू आहे. आजकाल ना आहेर आणू पण नका देऊ पण नका म्हणतात. हो, ती चांगली गोष्ट आहे, तुम्ही आहेर नका आणू, पण माझ्या एक मते बघा हळदी कुंकू लावणे, त्यांची ओटी म्हणजे आपलं खणा नारळाने का होईना भरणे हे महत्त्वाचं आहे. तर ही परंपरा जास्त पुढं जायला नको मी म्हणते. हा बाबा तुम्ही नका आहेर आणेना, पण ज्याची इच्छा असते ना त्याला जर असं आपली ओटी भरावं असं असं वाटत असेल तर तुम्ही खरंच ओटी वगैरे भरून घेत जा. खरंच खूप छान वाटतं. ही रीतिरिवाज पहिल्यापासून ही रीतिरिवाज आलेले आहे.
तर पूर्ण बस्त्याचा कॉन्ट्रॅक्ट <laughs> ताईला दिलेलं आहे. एका ठिकाणी आपलं तिचं चालू आहे, कोणाला राहिलं कोणाला नाही, कोण आहे राहिलं कोण नाही. तर बच्चांसाठी आणि असं वहिनीसाठी वगैरे मामाने असं वेगळी साडी आणलेली होते. तर मामींचं आणखी नमस्कार करणे चालू आहे. मामीने जी वेअर केलेली साडी ते आपण आणलेली कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आईंनी म्हणजे मामाने त्यांच्या बहिणीसाठी म्हणजे ताईला साडी आणलेली कशी वाटते हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला पण खूप आवडली. घडी मोडणं काढता मी बघितलेले होते त्या दिवशी, पण आईनं वेअर केलं तर साडी मला खूप आवडली. रुखवताचा मामाने खरंच खूप असं भरपूर दिलेलं. रुखवताच्या साड्या आणि ब्लाऊज माझी ना मोठी मामाची मुलगी शिवते, खरंच खूप सुंदर असे डिझाईन डिझाईनचे ब्लाऊज लेस वगैरे लावून शिवून आपलं पॅक केलेलं होतं बरं का. आणि आमच्या इकडे असं साखरेचं रुखवत घरीच तयार करतात, खूप छान. करंड्यापासून ते उकळ जात्यापासून दिवे आरतीपासून डब्यापासून सगळं साखरेचं घरी बनवलेलं. आणि जितकं काही फराळीचं बनवलेलं आहे ते सगळं घरगुती असं बनवले. कुरड्या पापड्यापासून शेवयापासून जेवढं फराळीचं आहे ते सगळं मामीनं घरातच बनवलं. खूप छान असं साहित्य दिले. बेड तर सगळ्यांच्या लग्नामध्ये असतोच. आणि जे विणलेले विणकाम म्हणा किंवा हे बघा आपलं वॉल पीस म्हणा, सगळं चांगलं आणि घरगुती आहे. त्यातले दोन मी विणलेले आहेत बरं का. तर मी मामीनं विणून खूप दिवस झाले देऊन, पण मामीने ते आठवणीनं ठेवलंय, पण मला ते ओळखायला आलं. मनाला एक समाधान, चला मी इतकं कष्टानं छान विणलेलं लोकरीचं तोरण मामीनं असं उपयोगाला आणलेलं आहे. तर इथं बघा देवघरात श्रीकृष्ण आहे, उतरंडी आहेत आणि दिवे लावून ठेवलेले आहे, समया, श्रीकृष्णाचा झुला. आजकाल बघा स्टीलच्या भांड्याबरोबर आता पित आपलं लोह्याचे पितळचे भांडे तर देतात देतात, जर्मनचे पण भांडे द्यायची फॅशन निघाले. जसं की बघा मोठे मोठे पातेलंसुद्धा मामी मामाने दिलेले, छान कंपनीचं असं मिक्सर, अशी कुठलीही भांडे अशी राहिले नाहीत की मामाने दिले नाहीत. आणि सगळे भरपूर अशी भांडी आणि मोठी मोठी दिलेले आहेत भरपूर असं रुखवत. जसं की बघा फ्रीज, डबल डोअरचा फ्रीज होता, फ्रीज होता, परत कूलर होता, वॉशिंग मशीनपासून ते बघा तुम्हाला सांगते डायनिंग टेबलपासून ते फ्लॉवर पॉट एक नंबर. हे तर स्वरा अक्षू <laughs> परी आपलं डायनिंग टेबलचं <laughs> घडी मोडायला लागली तर तर छान मला आवडलं. डायनिंग टेबलसुद्धा खूप मस्त असं होतं. चला म्हणलं आरशामध्ये आपलं लुक कसा दिसतोय शूट करता करता. <laughs> इथं बघणं चालू आहे आरशामध्ये, कोणाचं मोह आवरत नाही, समोर आरसा असलं की चला आपलं लुक कसा आहे हे बघायला पाहिजे. तर खूप छान असं ना टिपोळ वगैरे आणि रुखवत बघणं आमचं चालू आहे. जसं की बघा माझ्याबरोबर वहिनी, स्वरा, म्हणजे आपले बच्चे कंपनी सगळेच होते. आणि आमच्या इकडे रुखवतामध्ये बघा टेलची, तर बऱ्याच ठिकाणी त्याला सांजोरी पण म्हणतात, पण सांजोरीमध्ये दोन प्रकार आहेत. जसं की बघा आमच्या इकडं ना राळ्याची सांजोरी बनवतात. मैद्याचं पीठ मळायचं, सांजोरी आणि आपलं गुळाचं मिश्रण असतं तसं बनवतात. पण आमच्या मा आमच्या इकडे आम्ही त्याला टेलची म्हणतो. जसं की बघा गहू भाजायचं आणि त्याचं बरंच कुटाणं आहे. गव्हाची सांजोरी असते, खूप छान लागते. बघा वॉशिंग मशीनपासून एक नंबर असं सोपा दिलेलं आहे मामाने, जे सकाळपासून आम्ही घडी मोडतोय. टी व्ही सकट मामाने दिले. बघा माझे मामा पक्के शेतकरी आहेत. <laughs> शेतकरी बापाचं किती मोठं मन आहे बघा. सगळं छान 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 दिलेलं आहे. छान वाटलं सगळ्या गोष्टी बघून. इथं मान उपचार सगळं चालू आहे. जसं की बघा हळदी कुंकू लावायचं, परत प्रत्येकाला आठवणीने साड्या द्यायचं, कोण आलंय कोण गेलंय, हे सगळ्या गप्पा गोष्टी बघत बघत आईचं इथं काम चालू आहे. दिसायला हे काम सोपं वाटतं पण खूप जोखमीचं हे काम असतं बरं का. कारण की कोण चुकून राहिलं तर बरं वाटत नाही. सगळ्यांना हळदी कुंकाचं जायला पाहिजे असा एक अट्टहास असतो. आणि माझ्या सगळ्या मावश्या वगैरे लग्नाला आलेल्या आहे. तर ही माझी मावशी आहे बरं का. <laughs> मावशीसुद्धा तसंच माझं गप्पा गोष्टी चालू आहे. तर मावशी मला म्हटली तू सकाळ दिसलीच नाही, असं चालू होतं. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे माझ्याबरोबर मोठा प्रसंग घडलेला होता, त्यामुळे मी कोणाला दिसलेच नाही. लग्न लागताना आले ना मी, म्हणजे बरोबर नवरी स्टेजला जायच्या वेळेस आलेले, त्यामुळे मी कोणाला दिसलेच नाही. आणि माझ्याबरोबर भाऊ पण दिसला नाही, त्यामुळे सगळ्यांना आश्चर्यच वाटतंय की तू कशी काय एवढी मागून आलेली आहे असे. तर सगळ्यांचे नातेवाईक म्हटल्यानंतर भेटणं बोलणं तर असतंच खूप दिवसांनी. एकतर मामाच्या गावाला जास्ती जाणं होत नाही, जातोय कधीतरी गाणगापूरला जाताना मामाच्या इकडं, पण एवढ्या डीपमध्ये पाहुणे भेटत नाहीत ना आईच्या भावकीतले वगैरे. गप्पा गोष्टी चालू आहेत. हे ह्या दोन्ही माझ्या मावश्याच आहेत. तर त्यांचं सांगणं चालू आहे माझं <laughs> कुठं एवढं उशीर तू होतेस, एवढं उशीर का केलेस. तर घडलेली घटना सांगायचं काम इथं चालू आहे. तर ह्यांना पण बघा किती इंटरेस्ट आलाय ऐकण्यासाठी. तर काही हरकत नाही गप्पा गोष्टी आणि शेअर केलं की थोडंसं मन हलकं होतं, जरा बरं वाटतंय. तर जेवणाचं पण टायमिंग होत होतं, जेवायला काय आम्ही लवकर गेलोच नाही, कारण की बघा हे ये ते ये गप्पा गोष्टी, मुलांना पण भरपूर भूक लागलेली होती, पण गप्पा गोष्टी काय सरत नव्हत्या. आणि दोन्ही मावश्या पण बरं का त्याही जेवल्या नव्हत्या.
आमच्या इकडे सप्तपदी पूर्ण झाल्याशिवाय जोडवे वगैरे पायात घालत नाहीत. तर जोडवे इतकं पॅक दिलेलं ना अजिबात निघत नव्हतं, हाताने निघेना. शेवटी म्हटलं चला दाताने काढावं. तर त्याला एक किस्सा आठवला. तर त्याची एक ना शाळेमध्ये एक शिक्षक आहे एक विज्ञानचे, तर त्यांच्याकडे सगळं असतं तो बोलत होता, जसं की छोटं फटर वगैरे. तर त्याला त्या मॅडमची आठवण आली. तर जवळ असणं काहीतरी असं गोष्टी पाहिजे असं तो बोलतो. शेवटी रुखवतामध्ये जे सुरी वगैरे काय भेटते का बघितलं आणि तो धागा कापून घेतला. खूप धागा असा हार्ड होता. आणि इकडे बघा लगबग लगबग, जसं की अण्णा बघा जेवण वगैरे करून फिरणं चालू आहे. अण्णा आमच्या एक तर सहसा कुठे जात नाही दुकान सोडून. म्हटलं आज आता मेवण्याच्या मुलीचं लग्न आहे म्हटल्यानंतर येणारच की लग्नाला. तर जर बाहेर पडले की अण्णा आम्हाला पण थोडं बरं वाटतंय. काम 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 तर आयुष्यभर काम लागले बघा, स्वतःसाठी सुद्धा कधीतरी जगावं माणसाने, मला तर असं वाटतंय. दररोजच आपण बिझी असतो, तेच ते दररोज खा प्या बसा आणि आपापली कामं करा. कधीतरी बाहेर पडले की एक जीवाला आनंद मिळतो आणि थोडंसं मनसोक्त बाहेर फिरल्याचा एक सुकून म्हटलं तर चालेल. जेवणासाठी आलोय, मुलांना खूप भूक लागलेली होती, तर मामाने छान जागा करून दिलेली होती. गर्दी पण खूप होती ना, म्हटलं निवांत जेवावं. तर जेवणामध्ये खूप छान असा मेनू होता, अगदी मसाले विरहित म्हटलं तर चालेल. जसं की बघा एक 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 आपलं जेवण देणं बघा, हा माझा मामाचा मुलगा <laughs> अगदी जातीने लक्ष देऊन देतोय. तर राईस होतं, चपाती होतं, पातळ एकदम कागदासारखी ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तुम्हाला सांगते दही चटणी, परत वांग्याचा मसाला होता, मसाला पापड होता, परत गरगट्टा, असे बरेच असे काही काही मेनू होते. मला सगळ्यात जर आवडलं तर तुम्हाला सांगू का, मस्त बा एकदम पातळ बाजरीची भाकरी आणि ही चटणी इतकी भारी लागली ना, असं वाटत होतं की हे ज्यांनी कोणी बनवले ना ही चटणी त्यांना जाऊन रेसिपी विचारावं, इतकी खास ही चटणी होती. चला म्हटलं आता स्टेजवरती नवरीला भेटायला जावावं. तर अगदी गर्दीत पण नको म्हटलं जायला, प्रत्येकजण आता नवरा नवरीबरोबर फोटो काढायला जात असतं, त्यांचे नातेवाईक म्हणा आपले नातेवाईक म्हणा फोटोशूट वगैरे करून आले. तर इथं अण्णा भाऊ आणि माझ्या परत अशा गप्पा चाललेल्या आहेत. तर मलाही घरी जावं असं वाटत होतं, सलग एकसारखं प्रवास आणि सकाळचा जो किस्सा घडलेला होता अण्णांना माहीतच नव्हतं. तर अण्णांना ते सांगणं चालू आहे. जेव्हा अण्णांना सांगितलंय, अण्णा खरंच त्यावेळेस घाबरले, म्हणून तो नव्हती काय हाव क्या प्याव का असं आमचं बोलणं चालू आहे. तर जेवण वगैरे सगळे झाल्यामुळे मुलं मस्त असं खेळत होते. मुलांच्या पोटात थोडंसं भर पडलं ना मुलं बिलकुल पिडत नाहीत. जसं की बघा आता श्रद्धा लहान आहे, तिला काही एवढं कळत नाही भुकेचं. घरात जेव म्हटले की जेवणार नाही, पण बाहेर बघा वेळेच्या आत जेवण झालं तर काही नाही वाटत, पण वेळ निघून गेल्यानंतर मुलं काय अजिबात ऐकत नाहीत. तर इथं बघा नवरीबाई आली आपल्या पाया पडण्यासाठी, किती छान असं गंठण घातलंय त्यांनी. आणि जे वरचं मिनी गंठण आहे ते मिनी गंठण मामाने केलेलं आहे, छान घातले दागिने तिला. साखरपुड्यात पण तिला कानातले वगैरे काय काय घातलेलं होतं. तर चला म्हणलं स्पेशल नवरीबरोबर गप्पा गोष्टी आणि तिचं शालू वगैरे बघणं आमचं चालू आहे. म्हटलं तुमच्याशी चला शेअर करूया. अशा पद्धतीचं आमच्या अनिता मॅडम शालू वगैरे <laughs> घेतलेला होता. ब्लाऊज माझ्या मोठ्या मेहुणीने शिवलेला होता, घरच्या घरीच छान असा शिवलाय. <laughs> तर नवरीबाईशी आमचे सेपरेट गप्पा आणि सेपरेट फोटोसाठी घेतलेलं होतं तिला साईडला. इथे बघा जे काय मामींसाठी आहेर आलेलं होता किंवा बस्त्याची साड्या राहिलेल्या होत्या, माझं भाऊचं आणि एका दादाचं आमचं काम चालू आहे. त्याला म्हटलं बाबा लागलंच तू शिवून घे, जेणेकरून मामा मामीला जाताना अगदी सोपं होईल आणि गडबडल्यासारखं पण होणार नाही. सगळेजण मिळून जर मदत केलं लग्न कार्यामध्ये कुठल्याही गोष्टीला ना, म्हणजे जास्त लोड पडत नाही. हा बाबा आपण काय करू तसं काय करू त्यांचं त्यांना करू दे असं म्हणून चालत नाही. लग्न कार्य म्हटलं की खूप गडबडीचं घाईचं असं असतं. तर हे बघा आलोय बघा, येऊन तास झालं तर सगळे आपापल्या कामाला लागलेत. वहिनी चपात्या बनवत आहेत आणि मी गेलते अण्णांकडे दुकानात. कशाची भाजी बनवली वहिनी? गरम आहे. आले आले तिथं आई आमची तेल घेऊन बसलेली. हा हा मस्त असं
भाजीला जास्त काय नाही म्हणून आहे तेच भाज्या वापरून बनवले.
असं ते जास्त कोणाला भूक आहे, कोणालाच भूक नाही जास्त. आणि दूध भात, हा मला आवडतंय, माझा फेवरेट आहे कळ्याचा रस्सा. <laughs> जाई बोलवायला त्याला. काय चाललंय तुझं? कशाला? ए रात्री घालू नये. हे मनू बघ कशी बसले. तर हे तेल बघा वहिनीने आईने बनवले, संपत आले. काय काय घातलीस का ताई ह्यात? हो ह्यात काय काय मिक्स आहे?
त्यात कोरफड घातले, कांदा घातले,
हा दमले आई आमची कळ कडीपत्ता,
कढी कढीपत्ता कढीपत्ता घातले,
जास्वंदीची फुलं घातली ना, तर तर सगळं मिक्स बघा.
जास्वंदीची फुलं घातले, तेल घातले.
स्मेल पण छान आहे, घट्ट मोठं फ्लेवर आला ह्याचा. तीन दिवस राहून आली माहेरात आणि दमली आता आई. आता चला आईकडनं छान तेलाची मॉलिश करणार आहे. तर येथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. निवांत बाहेर बसून तेलाची मॉलिश चालू आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद, इतके छान छान कमेंट्स येतात. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.